अहो, तुम्ही ज्या वेळेला समाधीस्थ व्हाल ना, त्यावेळेला इथलं स्थिर होईल इंद्रायणीचं पाणी. इजू दादा, स्थिर होईल त्या वारकऱ्याची वाणी, स्थिर होतील ते टाळ गजबजलेले वारकऱ्याचे टाळ. माऊली, तुम्ही समाधीस्थ व्हाल ना, त्यावेळेला प्रवृत्ती कधीच मान्य झाली नाही. त्यावेळेला निवृत्ती दादाही ढाय मोकलून रडतील ज्ञान दादा म्हणून. माऊली, तुम्ही ज्या वेळेला समाधीला जाल ना, ज्ञानदादा रडतील यात काय नवल, सोपान देवही रडतील हो. ज्ञानदादा, तुम्ही ज्या वेळेला समाधीला जाल ना, हो, आदिशक्ती मुक्ताई सुद्धा ढाय मोकळून रडेल ज्ञानदादा म्हणून, ढाय मोकळून रडेल ज्ञानदादा म्हणून. माऊली, तुम्ही समाधीला जाल ना, माऊली समाधीला जाल, त्यावेळेला हीच इंद्रायणी ती, हेच अलंकापुरी ती, हेच ठिकाण, त्या ठिकाणी जगाचा मालक 2 दिवस झाले इथे येऊन बसला होता. नामदेवराय, सगळे संत महात्मे सगळे आले. ज्ञानोबाराय समाधीस्थ होणार, समाधीला जाणार. हो, समाधीला जाणार. काय काय रडू लागले हो. अरे दादा, ज्या वेळेला आई बाबा मेले गेले आपल्याला सोडून, तेव्हा मला दुःख झालं नाही, त्याच्यापेक्षा दुःख जास्त मला होते तू जाण्याचं. जगाला ज्ञान देण्यासाठी बाबा ज्ञानेश्वर महाराज आले होते हो. रात्री आपण कीर्तनात ऐकलं, ज्ञानेश्वरी सारखा एवढा मोठा ग्रंथ 16व्या वर्षी अवघ्या ज्ञानोबारायांनी दिला. हे ज्ञानोबाराय आहे ते. या ज्ञानोबारायापाशी जी इच्छा आपण त्या ठिकाणी प्रगट केली ना, ती इच्छा ती ज्ञानोबाराय पूर्ण करतात, पूर्ण करतात, पूर्ण करतात. ज्ञानोबाराय समाधीस्थ होणार. निवृत्तीनाथ दादाने एका हाताला धरलं आणि देवाने, जगाच्या मालकाने, पांडुरंग परमात्म्याने एका हाताला धरलं. धरलं का नाही? देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर. माय, खरंच रडवतो त्या दिवशीचा प्रसंग. माऊली ज्या वेळेला समाधीला जातात, हो, देवाने हात धरला एक आणि एक हात धरला निवृत्तीनाथ महाराजांनी आणि समाधीला घेऊन जात आहेत. देव निवृत्ती याने धरिले दोन्ही कर, जातो ज्ञानेश्वर बैसावया. बाबा, तोच दिवस ज्या दिवशी माऊली ज्ञानोबारायांनी समाधीला जाणार, सगळे अलंकापूर नगरीमध्ये सगळे साधू संत सगळे लोक या ठिकाणी आले आणि माऊलींना समाधीला पाठवण्यासाठी निवृत्तीनाथ महाराजांनी एक हाताला धरलेला आहे. जगाच्या मालकाने, पंढरपूरच्या पांडुरंग परमात्म्याने ज्ञानेश्वर महाराजांना एका हाताला धरलेला आहे आणि माऊलीला आतमध्ये नेलं आणि समाधीला बसवलं. माऊली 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 म्हणून आवाज झाला आणि ती शिळा लावली गेली बाबा. माऊली म्हणून असा मोठ्याने आवाज झाला बाबा. आजही आजही या आळंदीमधली कणकण कणकण माती ना माती माऊली माऊली म्हणते. आजही या आळंदीमध्ये या इंद्रायणीचं पाणी सुद्धा माऊली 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 म्हणते, माऊली माऊली म्हणून म्हणते बाबा, माऊली माऊली. आजही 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 या सिद्धबेटामध्ये माऊली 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 असा आवाज घुमतो बरं का. आजही आजही ते जीवन चरित्र माझ्या माऊली ज्ञानोबारायचं. हो, या चार भावंडाचे नावं फार फार गमतीचे आहेत बघा. हे चार भावंड सामान्य नाहीत, सामान्य नाहीत बरं का. भगवान शंकराचा अवतार निवृत्तीनाथ महाराज, महाविष्णूचा अवतार ज्ञानेश्वर महाराज, हो, सोपान काका ब्रह्मदेवाचे अवतार, हो, आदिशक्ती मुक्ताबाई, मुक्ताबाईचा अवतार बघा. हो, मीपणाची निवृत्ती केली की ज्ञान प्रगट होतं बरं का बाबा. अहंकाराची निवृत्ती, मीपणाची निवृत्ती केली ना, त्याला निवृत्त म्हणतात. निवृत्ती नाव आहे या चौघांची नावाचं त्या ठिकाणी तुम्हाला एक वाक्य सांगतो, ऐका ना. मीपणाची निवृत्ती केल्याशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही, म्हणून निवृत्ती. हो, मीपणाची निवृत्ती केल्याबरोबर ज्ञान प्राप्त होतं म्हणून ज्ञानेश्वर. ज्ञान प्राप्त झाल्याबरोबर मार्ग सोपा होतो म्हणून सोपान. आणि मार्ग सोपा झाला ना, माणसाला मुक्ती आपोआप मिळते म्हणून मुक्ताबाई. हा, ऐका ना, माऊली माऊली हे माऊलीचं जीवन चरित्र आहे. जगाला ज्ञान देण्यासाठी ज्ञानोबारायचा अवतार झाला. मी तर म्हणतो ना, माऊलीनी जर ज्ञानेश्वरी लिहिली नसती, माऊलीचा जर अवतार झाला नसता, नसला दिसता वारकरी संप्रदाय, नसते दिसले वाजलेले टाळ, नसले दिसते तुम्हाला कीर्तनकार, नसले दिसते गायक, नसले दिसते वादक, नसला दिसता परमार्थ आणि नसले दिसते कीर्तनकार, नसले दिसते भागवताचार्य, काही दिसलं नसतं तुम्हाला. हो, माऊली माऊली.
ते कधी विसरू नका. माईसारखं मया करणारे, माईसारखं प्रेम करणारे ते माऊली आहेत, ते माऊली आहेत, ते माऊली आहेत. मयाळू जीवन हो. अनाथाचा मायबाप सखा माझा ज्ञानेश्वर, तो अनाथाचा सांभाळ करणारा तो ज्ञानेश्वर महाराज आहे. अरे जगाने किती जरी त्रास दिला ना तर माझ्या माऊलीने स्वीकारू द्या बाबा एकदा. जगाचं काही घेणं देणं नाही हो. ऐका ना परमानंदाजी, हो ऐका ना हो बाबा. जगानं किती दूर लोटू द्या, जगानं कितीही त्रास देऊ द्या, जगानं किती नाव बोट ठेवू द्या, माऊलीच्या दरबारात या, माऊलीनं स्वीकार केला ना बाबा, जगाचं काहीच घेणं देणं नाही, काहीच घेणं देणं नाही. अरे ते लोक नाव बोट ठेवणारे एक दिवस तुम्ही माऊलीच्या सहवासामध्ये आले ना तर ते लोक पाया पडतील महाराज म्हणून. घडलेलं उदाहरण सांगतो तुम्हाला मी, माझं दुसरं कुठेही भटकत नाही, आयुष्यामधली घडलेली घटना सांगतोय. हो. फार मोठा कार्य त्या ठिकाणी गावामध्ये गावाला त्रास देणारा व्यक्ती आळंदीमध्ये आला, माऊलीचं दर्शन झालं आणि इथं राहिला. तेच लोक या मुलाला नावं ठेवणारे ते महाराज झाल्याच्या नंतर लोक त्या मुलाच्या पाया पडू लागले, माऊली म्हणून, माऊली म्हणून, माऊली म्हणून. अरे जगानं किती त्रास देऊ द्या हो. एक वाक्य सांगतो, एक त्या ठिकाणी सुभाषित सांगतो तुम्हाला, लक्षात येईल. एक सुभाषितकार सांगतात, अरे जगानं किती दूर लोटू द्या हो, माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी जवळ करू द्या. विजू दादा ऐका ना. अरे लाई लाई जीवाला झाड देते रे सावली, लाई लाई जीवाला झाड देते रे सावली, ज्याला नाही जगी कोणी त्याला माझी अलंकापूरची ज्ञानराज माऊली, त्याला माझी अलंकापूरची ज्ञानराज माऊली. हे माऊलीचं जीवन आहे, हे माऊली ज्ञानोबाराय आहेत, हे माऊली आहेत बाबा. आजही माऊलीच्या मंदिरामध्ये तुम्ही आरतीला जाल ना, त्यावेळेला एक कुत्रं आरतीसाठी उठतं, आरतीला थांबतं, माऊलीच्या समाधीवर डोकं टेकवतं. आजही तुम्ही थांबा, पहा ते कृत्य, ते आजही आहे ते.